आता आपण आलेलो आहोत मार्लेश्वर येथील धबधब्याजवळ आणि आम्ही तुमचे होस्ट जोडी संपदा आणि वैभव. हे बघा किती सुंदर दृश्य आहे, तुम्ही बघू शकताय. अतिशय सुंदर मनमोहक असं दृश्य आहे. सगळीकडे तुम्ही बघताय मोठा असा धबधबा आहे आणि हा धबधबा आत्ता पाऊस कमी असल्यामुळे एवढा आहे, नाहीतर हा प्रपाताचं रूप धारण करतो आणि इथे येऊ देत नाहीत. पण आत्ता आपलं नशीब तेवढंच चांगलं आहे की आपल्याला इथे यायला दिलं आहे आणि ते इथे आल्यामुळे हे एक उंच उंच डोंगर बघा, सगळीकडून पाणी वाहत आहे आणि सुंदर असं पाणी, तुम्ही अतिशय शुद्ध, फिल्टरची सुद्धा गरज नाही आहे असं पाणी बघा. हे बघा, हे आपल्या इथे मॅडम आलेले आहेत, त्या कशा एन्जॉय करतायत ते बघा. खूप सुंदर असं पाणी एन्जॉय करतायत, पाणी उडवण्याची मजा घेताना, पाणी उडवण्याची ते मजा घेताना. आणि जबरदस्त असा दृश्य तुम्हाला बघायला मिळतंय की उकाडा खूपच कमी आहे, ऊन लागत नाही आहे आणि अशा वेळी आपण आलेलो आहे तर मार्लेश्वरला भेट देण्याची ही अतिशय उत्तम अशी वेळ आहे. याच वेळी तुम्ही भेट द्या. ही भेट दिली तुम्ही तर तुम्हाला अतिशय मजा येईल आणि पाणीसुद्धा बघायला मिळेल आणि उकडणारसुद्धा नाही.